नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि हे आयुष्य तेव्हाच खऱ्या अर्थानं सुंदर होतं ज्यावेळी आपल्या आसपास असणारी, आपल्यासोबत असणारी माणसं आपल्याला ओळखता यायला पाहिजेत. कारण सध्या हाच मुद्दा एवढा त्रासदायक बनला आहे, माणसंच ओळखता येत नाहीत. त्यांचं दाखवायचं रूप वेगळं आहे आणि जगायचं रूप वेगळं आहे. ह्याचीच बऱ्याच वेळा खंत वाटते आता. त्याच्यामुळं पाठीमागं पण अशाच स्वरूपाचा आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि मला आता पावलोपावली ह्या वागण्याचा, लोकांच्या जगण्याचा प्रत्यय येतोय, बऱ्याच वेळा अनुभव येतोय आणि मग जी मनात भावना येते ती तुमच्याशी शेअर करतोय. तर मित्रांनो, आपण व्यक्तीवरनं तर बोलू शकत नसतो, पण काही प्रतिनिधिक स्वरूपात आपण त्याचं उदाहरण देऊन माणसाचा मानवी स्वभाव सांगू शकतो. अशीच एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो. एकदा एक माणूस रस्त्याने निघाला होता. तो रस्त्याने निघालेला असताना त्याला रस्त्यामध्ये काहीतरी दिसलं. जवळ जाऊन बघितलं तर एक सिंहाचा पिंजरा होता आणि त्याच्यामध्ये सिंह बंदिस्त झालेला होता. तर त्याचं झालेलं असं होतं की तो जो सिंह आहे तो फार गावकऱ्यांना त्रास द्यायचा, उपद्रव द्यायचा सतत. मी म्हणजे महान आहे किंवा मी म्हणजे लय फार मोठा माणूस आहे आणि सगळ्यांनी तुम्ही माझ्या दबावाखाली राहायचं, अशा प्रवृत्तीचा होता. त्याच्यामुळे तो हिंसक वागायचा आणि त्या गावकऱ्यांना त्रास व्हायचा. मग त्याच्यातून लोकांनी ह्याच्यापासून कशी सुटका करायची अशी बरीचशी युक्ती केल्यानंतर, शोधल्यानंतर त्यांना एक युक्ती सापडली आणि तो ज्या जंगलाच्या रस्त्याने जायचा त्याच रस्त्यावर एक दिवस त्यांनी पिंजरा लावला. आणि पिंजरा लावल्यानंतर तो संध्याकाळच्या वेळी तो सिंह ज्यावेळी तिथून जात होता त्यावेळी काय म्हणून असा त्या पिंजऱ्याच्या जवळ गेला. पिंजऱ्याच्या जवळ गेल्यानंतर ज्यावेळी तो आता वाकून आत बघायला गेला त्याला मोह झाला आत जायचा आणि ज्यावेळी आत गेला त्यावेळी त्याला बाहेर पडायचा हे समजलं नाही. आणि मग तो दरवाजा जो होता, ज्या पद्धतीने उंदराचा पिंजरा होता त्याप्रमाणे त्याचा खटका पडला आणि तो सिंह त्याच्यामध्ये लॉक झाला. तो रात्रभर विवळत होता, ओरडत होता, बाहेर काढण्यासाठी मदतीची याचना करत होता, पण कोण नव्हतं मदतीला. मग ज्यावेळी हा माणूस सकाळी त्या रस्त्याने निघालेला होता त्यावेळी त्याला ते दिसल्यानंतर तो घाबरला की बाबा अरे बापरे, हे सिंह आहे, म्हणजे ही जात काय आहे त्याला माहीत आहे, ही माणसाला पण मारून खाणारी आहे आणि प्राण्याला पण मारून खाणारी जात आहे आणि मग ह्याच्या नादाला कशाला लागायचं म्हणून तो पळायला लागला. तेवढ्यात त्या सिंहानं त्याला मदतीसाठी याचना केली, अरे बाबा रातभर मी ह्याच्यात अडकून पडलो आहे, मला काहीतरी मदत कर, मला खूप तहान आणि भूक लागली आहे.
त्यावेळी तो माणूस म्हणाला, अरे तू तर सिंह आहे, तू उपद्रवी माणूस आहे, तू आमची काय दयामाया करणार नाही, मी काहीतरी मदत करायला गेले तर तू तुझं खरं रूप दाखवणार आहे आणि मलाही खाऊन टाकशील. तर नाही म्हणाला, असं कुठल्याही प्रकारचं कृत्य मी करणार नाही, तुला पण इजा करणार नाही आणि तुझ्या कुटुंबालाही करणार नाही आणि या गाववाल्यांना पण करणार नाही, पण मला पहिलं पाणी दे. त्यावेळी त्या माणसाला त्याची दया आली आणि विश्वास ठेवून त्या माणसानं त्याला एक शेजारच्या तलावातनं पाणी आणून पाजलं. पाणी आणून पाजल्यानंतर म्हणला, आता एवढी दया केली, अजून थोडं पोटाचा माझा प्रश्न सोडवला तर लय बरं होईल. त्यावेळी मग त्या माणसानं परत विश्वास ठेवला आणि त्याला खाण्यासाठी त्याच्या खाद्यपदार्थाची सोय केली, खाऊही घातलं. आणि ज्यावेळी तो माणूस परत निघाला त्यावेळी परत तो म्हणाला, अरे दादा एवढं केलं आहे, आता माझी ह्यातून सुटका कर. त्यावेळी त्या माणसानं सांगितलं, अरे बाबा तू तर सिंह जातीचा, तू कधी पलटी मारशील काय सांगता येत नाही, त्याच्यामुळं मला <clears throat> जास्त काय तुला मदत करायची आता भावना राहिलेली नाही. आणि असं सांगत असताना तो त्याला बोलला की नाही, मी तुला काहीच त्रास करणार नाही, मी वचन देतो की तुलाही आणि तुझ्या कुटुंबाला आणि तुझ्या गाववाल्यालाही मी त्रास कुठल्याही प्रकारचा देणार नाही, फक्त ह्याच्यामधून माझी सुटका कर, मुक्तता कर. आणि असं म्हणल्यानंतर त्या माणसाने विश्वास ठेवला आणि त्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडला आणि तो सिंह बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्यानं त्याचं खरं रूप दाखवायला सुरुवात केली आणि त्यावेळी त्याला सांगितलं, माझी भूक अर्धवटच भागलेली आहे, अर्धी भूक तर माझी अजून आहे, त्याच्यामुळं मला आता तुला शिकार बनवल्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळी तो माणूस पुन्हा प्रचंड घाबरला की अरे बाबा, मी तुला पहिलंच म्हणत होतो, तुझ्यावर विश्वास ठेवून मला काय उपयोग नाही, तू कधी धोका देशील काय सांगता येत नाही. आणि असं दोघाचा संवाद चाललेला असताना एक माकडही बघत होतं झाडावरून. त्याच्या लक्षात आलं की हा आता ह्याची शिकार करणार आहे, काय तर करायला पाहिजे. म्हणून त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये बोलण्यामध्ये तो आला, अरे काय सिंह दादा, काय तुमचा विषय आहे? त्यावेळी त्यानं सांगितलं, आता मला भूक लागलेली आहे, माझी भूक काही भागलेली नाही आणि मला ह्याला शिकार करायचा आहे. त्या माणसानं सांगितलं, हा रातभर ह्याच्यामध्ये अडकलेला होता, मी ह्याला एवढी मदत केली, पाणी दिलं, खाऊ दिला, तरीही आता माझ्या जीवावर उठला आहे. त्यावेळी ते माकडानं सांगितलं की नाही नाही, सिंहदादा खूप छान माणूस आहे, असं तो कधीच करणार नाही. मग त्यावेळेस सिंहाला ते माकडाने त्याची बाजू घेतलेली बघून जरा थोडासा बरं वाटलं, आधार वाटला. आणि त्यानं मग त्या माकडानं सांगितलं की मला नाही पटत बाबा, एवढा मोठा तू ह्या जंगलाचा राजा आणि ह्या पिंजऱ्यात कसा अडकशील? त्यावेळेस सिंहाला वाटलं, अरे माकड आपल्याला खिजवायला लागले, ह्याला दाखवतो, थांब थांब म्हणला, मी कसं अडकलो होतो दाखवतो तुला. आणि तसं बोलून त्या पिंजऱ्यामध्ये तो सिंह कृत्य करून दाखवायला परत आतमध्ये शिरला. आणि जसा आत शिरला तसं त्या माकडाने त्या पिंजरा परत लॉक केला आणि त्या माणसाला सांगितलं, पळ आता, तुझा जीव तुला वाचवायचा असेल तर ह्याच्यापासून. आणि त्यावेळी तो माणूस निघून गेला. तर तात्पर्य काय सांगायचं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये, माकडासारखी प्रत्येक वेळी माणसं आपल्या मदतीला येतीलच असं नाही आणि सिंहासारखी माणसं सगळीच विश्वास ठेवतेली अशी पण सापडणार नाहीत. त्याच्यामुळे आपलं जीवन जगत असताना प्रत्येक माणसापासून काहीतरी शिकण्यासारखं असतं, काहीतरी ओळखण्यासारखं असतं, काहीतरी बोध घेण्यासारखं असतं. तो माणूस आपण जाणला पाहिजे आणि कुठल्या रीतीचा हा माणूस आहे हे ओळखलं पाहिजे. हा हरणाच्या जातीचा आहे, सिंहाच्या जातीचा आहे का कोल्ह्याच्या जातीचा आहे का माकडाच्या जातीचा आहे. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये जसं एक विशिष्ट गुण असते तर तसा माणूस आपल्याला एकच दिसतो, पण एक माणसाचं रूप कधीच एक नसतं. प्रत्येकाचं रूप वेगळं आहे, धूर्त आहे, आतमधलं जगायचं रूप वेगळं आहे, दाखवायचं रूप वेगळं आहे. त्याच्यामुळं दैनंदिन जीवनामध्ये जर आपल्याला आपली फसवणूक होणे, आपल्याला चांगलं वचन देऊनही कोणी जर धोका देऊ नये असं वाटत असेल तर माणसं ओळखायला शिका, विश्वास कोणावर ठेवायचं हे ओळखायला शिका आणि त्याप्रमाणे आपलं आयुष्य जगायला शिका. भेटूया मित्रांनो अशाच एका व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय भारत.